नमस्कार मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत महालक्ष्मी मंदिराच्या उत्तरेला घाटी दरवाजाच्या आवारात असणाऱ्या काशी विश्वेश्वर मंदिराचे. हे मंदिर ज्योतिबा मंदिरासमोर कार्तिक स्वामीच्या मंदिराशेजारी फुले विकतात त्यांच्या समोर आहे. काशी विश्वनाथ मंदिर हे भगवान शिवाला समर्पित सर्वात प्रसिद्ध हिंदू मंदिरापैकी एक आहे. मुख्य मंदिर हे वाराणसी, उत्तर प्रदेश येथे आहे. हे मंदिर पवित्र गंगा नदीच्या पश्चिम तीरावर उभे आहे आणि शिवमंदिरापैकी सर्वात पवित्र असलेल्या बा बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. मुख्य देवता विश्वनाथ किंवा विश्वेश्वर म्हणजेच विश्वाचा शासक या नावाने ओळखली जाते. वाराणसी शहराला काशी असेही म्हणतात आणि म्हणूनच या मंदिराला काशी विश्वनाथ मंदिर म्हटले जाते. करवीर महात्म्यामधील उल्लेखानुसार उत्तर काशी श्रेष्ठ की दक्षिण काशी श्रेष्ठ हा वाद झाला व दोन्ही क्षेत्राची तुला भगवंताने केली व दक्षिण काशी जगदंबेच्या अधिष्ठानामुळे श्रेष्ठ ठरली व अंबाबाईने काशीच्या महादेवाला आपल्या उजव्या बाजूला स्थान दिले व सांगितले की लोक माझे दर्शन घेण्याच्या अगोदर तुझे दर्शन घेतील. त्याप्रमाणे आजही जुने जाणते लोक प्रथम या काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतात व मग महालक्ष्मीचे दर्शन घात घेतात. हे एकमेव मंदिर आहे ज्याचे शिखर द्राविड शैलीमध्ये बांधले आहे. शिखरावरील नंदीचीही वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. मंदिरासमोर श्री रामेश्वराचे छोटे मंदिर आहे. त्याच्या पाठीमागे काशीकुंड आहे. आतील मुख्य गाभाऱ्यातील मंदिरामध्ये भगवान काशी विश्वेश्वराचे पिंड असून त्यालाच काशी विश्वेश्वर म्हणतात. बाजूला परिवार देवतांची नंतर स्थापना केलेली आहे. बाहेर गणेश व इतर देवतांची स्थापना केलेली आहे. अगस्ती, लोपामुद्रा, राजा प्रल्हाद आणि राजा इंद्रसेन ऋषींनी याला भेटी दिली होती असे करवीर महात्म्यामध्ये सांगतात. मंदिरापूर्वी काशी आणि मणिका कामिका असे दोन पवित्र कुंड होते. बाहेरील छोट्या मंडपात ध्यानासाठी जागा आहे. हे मंदिर इसवी सन सहाव्या सातव्या शतकामध्ये बांधले गेले असावे. राजा गंडावादिकांनी त्याचा विस्तार केला. घाटी दरवाजा, कार्तिक स्वामी, शेषवर्मा, नवग्रह मंदिरे याच काळातील असावीत.
महत्त्व असायचं की ह्याचं दर्शन घ्यायच्या अगोदर महालक्ष्मीचं इथं दर्शन घेऊन मग तिकडं यायचं.
हां, मग बरोबर.
आणि इथं का आले हे, तर अगस्त्य लोपामुद्रा काशीमध्ये होती.
हां
काशीमध्ये ह्या ते स्तंभ आहे, दीपस्तंभ आहे ना तो, तर ते तर ते काशीमध्ये होते.
हां, समोरचा. हां,
मग तिथं आले ह्या बाजूला दक्षिण दिशेला आणि इथं राहिले, म्हणजे राहिले तिथं राहिले.
अच्छा अच्छा
मग ते महालक्ष्मी म्हणले की मला ह्याचं दर्शन होतं, तर ते रोज ते हे करायचे गंगास्नान.
अच्छा
मग ते ना दर्शन होईना काशीवर आणि ह्याचं. मग ते म्हणलं मला आता बोलून घ्या माझ्याकरता.
अच्छा. हां,
मग महालक्ष्मी त्यांना प्रार्थना केली विश्वनाथांना की तुम्ही माझ्या उजव्या साईडला या आणि माझं दर्शन घ्यायच्या अगोदर तुमचं दर्शन घेतील, त्यांना माझ्या दर्शनातला हे मिळणार, फळ मिळणार.
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा, म्हणजे महालक्ष्मीने काशी विश्वेश्वरला इथं बोलवून घेतलं, बोलवून घेतलं आणि तिचं इथं उजव्या बाजूला तिची स्थापना.
बोल बोल बोलून घेतलं असं असं असं. तर तुम्ही थांबा इथं, माया उजवा थांबा.
हां
आणि तेव्हा इथं काय झालं, भुक्ती आणि मुक्ती.
हां.
काशी म्हणजे मुक्ती आहे, इथं महालक्ष्मी भुक्ती आणि हे आलं मुक्ती, असं दोन्ही असं असं असं.
अच्छा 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 अच्छा. आणि दक्षिण काशी पण त्याच्यावरूनच काशी.
दक्षिण तेव्हा दक्षिण आहे असं. काशीचे देवा ते आणि इथं हे बिंदू माधव, दंडविनायक, दंडपाणी, काळभैरव असं ते ते देवीचं आहे.
हां हां.
मणिकर काशीची का काशीकुंडात ते आहे मणिकर्ण तिकडे, मणिकर्णिका काशी काशी मणिकर्ण असं.
हां, मणिकर्णिका.
तर इथे काशीकुंड आहे, पुढे मणिकर्णिका ते तिथेच किती पलीकडे पत्रे मारले ते तिथे पाऊल ओपन केलं त्यांनी.
हां. मणिकर्णिका आहे का आता? पलीकडचे ते.
हां, त्या मोठं ते कुंड आहे मोठं, त्याच्या ह्याच्या मोठं आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा. हां हां, चालेल. Thank you.
हा जा.
चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा. शंकरा करुणाकरा जगदात्मा.
पाय चालले हो माय त्याच्यावर. घरी पण घरच्या देवाला.
करुणाकरा जगदात्मा शंभो. हर हालो घ्यावा प्रकाश.